भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी महाराष्ट्रात दहा दिवसांच्या गणपतीचे विसर्जन करतात. या दिवशी अनंत म्हणजे विष्णूची पूजा करतात व अनंताचे व्रत करतात. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे व आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त व्हावे म्हणून सतत चौदा वर्षे चौदा गाठी असलेले रेशमी दोरा अनंत मानून त्याची पूजा करून हे व्रत पूर्ण करतात. आपल्या सणावारांचा प्रारंभ प्रतिवर्षी नागपंचमीपासून होतो आणि त्यातील एक पर्व अनंत चतुर्दशीला संपते. अनंत चतुर्दशीला गणेशोत्सवाची सांगता होते. बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते. बाप्पाला पवित्र नदीत विसर्जित केले जाते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात गणेशोत्सवातील मूर्तीचे विसर्जन सगळीकडे थाटामाटात केले जाते. जलाशयात मूर्ती विसर्जित करावयाच्या असा धर्मनियम असल्यामुळे समुद्र, नद्या, विहिरी अशा ठिकाणी गणेश भक्त वाजत गाजत जाऊन मूर्तीचे विसर्जन करतात. सगळीकडे आनंदाचा जल्लोष चालू असतो आणि अशा जल्लोषामुळे अनंत चतुर्दशी हा अनंताच्या व्रताचा दिवस आहे ही गोष्ट फारशी कोणाच्या ध्यानातच येत नाही.